अमावास्येला तुम्हाला ही गोरक्ष चिंच आणून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, एक वेळेस शाबरी मंत्र, एक वेळेस कालभैरवाष्टक मंत्र आणि एक वेळेस अथर्व वेदोक्त वल्गसूक्त म्हणून ही गोरक्ष चिंच लाल कापडामध्ये बांधून तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर वरच्या बाजूला नक्की बांधा. त्यामुळे तुमच्या घरावर कोणाचीही वाईट नजर, करणी बाधा, नजरदोष, इडापिडा या गोष्टींचा परिणाम होणार नाही. या गोष्टी तुमच्या घरापासून लांब राहतील. श्री स्वामी समर्थ. दर्श अमावस्या आहे शुक्रवारी, म्हणजे परवा दर्श अमावस्या आहे. तर या अमावस्येला तुम्हाला काही उपाय करायचे आहे. अनेक समस्यांचं निवारण होण्यासाठी तुम्हाला ही जी गोरक्ष चिंच आहे ही तुम्हाला बांधायची आहे. आता गोरक्ष चिंचेचे याआधी पण मी तुमच्यासाठी बरेचसे व्हिडिओ आणलेले आहे, पण मला जसं की कमेंट येतात की ताई अमावस्येला काय उपाय केले पाहिजे काय नाही, तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी गोरक्ष चिंच आहे ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर बांधायची आहे. हे बघा, दर्श अमावस्या जी आहे ना ती अतिशय महत्त्वाची आहे आणि पितरांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी ही अमावस्या जी आहे ती खूप पवित्र मानली जाते. या दिवशी पितृदेव जे आहे ते पृथ्वीवर येऊन सर्वांना आशीर्वाद देत असतात, तर त्यामुळे काही पुण्यकर्म केल्यामुळे ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. यासोबतच जर काही आपण चुकीचं काम केलं तर मग ते आपल्यावर नाराज होतात आणि आपल्याला माहिती की एकदा जर पितृदोष आपल्याला लागला, पितृ आपल्यावर नाराज झाले ना, तर आपल्याला सोप्या सोप्या कामांमध्ये सुद्धा खूप अपयश येतं, काही आपल्या आयुष्यामध्ये चांगलं होत नाही. मी तुम्हाला परत आता एकदा सांगते की अमावस्या जी आहे ती नऊ फेब्रुवारी शुक्रवारी अमावस्या प्रारंभ सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी आहे. तर अमावस्या समाप्ती ही दुसऱ्या दिवशी दहा फेब्रुवारीला पहाटे साडेचार वाजता आहे. तर त्यामुळे अमावस्याचे जे काही तुम्हाला उपाय करायचे आहे ते शुक्रवारीच आपल्याला करायचे आहे. ठीक आहे. आता या दिवशी बघा, पूजा म्हणजे आपण काय, आपल्याला काय काय गोष्टी करायच्या आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. गोमूत्रामध्ये थोडीशी हळद टाकून आपल्याला उंबरठा जो आहे आपल्या घराचा उंबरठा, त्याच्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर सर्व तुमच्या घरात काही यंत्र असतील, काही फॅक्टरी असेल, तर तुमच्या इथे काही यंत्र असतील तर तुमच्या घरातले सर्व यंत्र, वाहने, घर याचा तुम्हाला नारळाने सात वेळेस उतारा करायचा आहे. नारळ हातामध्ये धरून तुम्हाला पूर्ण ओवाळून तुम्हाला सात वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला नारळाचा उतारा करून ते नारळ तुम्हाला फेकून द्यायचं आहे. ठीक आहे, ते नारळ खायचं नाही आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्येच्या दिवशी तुम्ही या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. पंचगव्य, पंचगव्य तुमच्या घरामध्ये असलंच पाहिजे. पंचगव्य म्हणजे गायीपासून मिळणाऱ्या पाच गोष्टींपासून पंचगव्य बनलेलं असतं. तर पंचगव्य पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. जमल्यास तुम्ही हे बघा, नदीवर जाऊन आपण आजकाल आंघोळ नाही करू शकत. गंगाजलची बाटली आणि पंचगव्य आणि गोमूत्र या गोष्टी तुमच्या घरात असल्याच पाहिजे. पाण्यामध्ये तुम्ही पंचगव्य, एखादा थेंब गोमूत्र आणि एखादा थेंब गंगाजल हे टाकून तुम्ही आंघोळ करा. तुमच्यावर कोणाचीही वाईट नजर जी आहे ती पडणार नाही, वाईट कोणाची नजर लागणार नाही. कोणी कितीही तुमच्याबद्दल वाईट बोलू द्या, ते उलट त्यांच्यावरच उलटेल, तुम्हाला त्याचा काहीही परिणाम होणार नाही. एवढी ताकद या गोष्टींमध्ये आहे. त्यामुळे मी नेहमी सांगत असते आणि अमुक एक दिवशी तर तुम्ही हे केलंच पाहिजे. घराच्या आणि आपल्या सुरक्षिततेसाठी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी अमावस्येच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची आहे. स्क्रीनवर मी तुम्हाला दाखवते आहे. आणि तुम्हाला एक वेळेस कालभैरवाष्टक, एक वेळेस अथर्व वेदोक्त वल्गासूक्त, जमल्यास अकरा अकरा वेळेस, पण त्याला वेळ लागतो. वेळ नसेल तर ॲटलिस्ट एकदा कालभैरवाष्टक आणि एक वेळेस अथर्व वेदोक्त वल्गासूक्त, तुम्हाला ते गुगलवर मिळून जाईल. ठीक आहे. उजव्या हातामध्ये घेऊन देवासमोर उभं राहून तुम्हाला बसून किंवा उभं राहून ते म्हणायचं आहे आणि म्हणून झाल्यानंतर ही पिवळी मोहरी घरामध्ये सर्वत्र तुम्हाला टाकायची आहे. ठीक आहे. यामुळे घराचे वाईट शक्ती, करणी, भानामती, इडापिडा सर्व बाधेपासून तुमच्या घराचं संरक्षण होतं. जेव्हा घरावर कोणाची वाईट नजर असते ना तेव्हा त्या घरातल्या कोणाचीही प्रगती होत नाही. सारखे अडचणी, आर्थिक अडचणी, शारीरिक, मानसिक आजारपण हे सगळ्या गोष्टी येत असतात. ही पिवळी मोहरी टाकायची आहे सर्वत्र. दुसऱ्या दिवशी तुम्ही ते झाडूमध्ये भरून तुम्ही टाकून देऊ शकता. ठीक आहे, डस्टबिनमध्ये वगैरे किंवा एखाद्या झाडाजवळ. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणी सतत आजारी असतं, लहान मुलं असू द्या किंवा वयस्कर माणसं आपल्या तुमच्या माझ्यासारखे असतील तरीही चालेल. एखादी व्यक्ती सतत आजारी पडते किंवा एखादी व्यक्ती भित्री आहे, लहान मुलं किंवा मोठे, तर त्यांच्यासाठी काय करायचं आहे, नारळावर तुम्हाला शेंदूर आणि त्रिशूळ काढायचं आहे. त्रिशूळ म्हणजे बघा असा एक अर्धा चंद्र काढून एक सरळ लाईन काढायची आहे, त्या त्रिशूळाचा आकार काढायचा आहे आणि त्या नारळाने त्या व्यक्तीची व्यक्तीचा उतारा करायचा आहे आणि नंतर ते नारळ जे आहे ते टाकून द्यायचं आहे. तर हा एक अतिशय प्रभावी उपाय आहे, तुम्ही करून बघा. तो जो माणूस आहे त्याचा आजार पळून जाईल आणि भित्र कोणी असेल त्याच्यासाठी तुम्ही करताय तर तो भित्रेपणा निघून जाईल. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे जळमटं वगैरे स्वच्छ करा. अमावस्या बघा, लक्ष्मीपूजन हे अमावस्याच्या दिवशी असतं, कारण लक्ष्मी मातेचा प्रभाव अमावस्याच्या दिवशी खूप जास्त प्रमाणात असतो. व तुमच्या घरात जाळ जळमटं, धूळ वगैरे या गोष्टी असेल तर लक्ष्मी कधीही प्र तुमच्या घरावर प्रसन्न होणार नाही. तिथे लक्ष्मी लक्ष्मीची बहीण म्हणजे अलक्ष्मी जी आहे ती तुमच्या घरात येईल, म्हणजे तुमच्या घरामध्ये खूप आर्थिक अडचणी येतील, सर्वच प्रकारच्या अडचणी येतील. म्हणून घर जे आहे ते स्वच्छ करा. पाण्यामध्ये लिंबू, हळद, गोमूत्र, पंचगव्य टाकून तुम्हाला झाडू फरशी करायची आहे. फिनेल वगैरे वापरतात ना, त्यापेक्षा मग एखाद्या दिवशी तुम्ही रोज फिनेल वगैरे टाकत असेल चालेल, पण एखाद्या दिवशी या गोष्टी टाकून तुम्ही झाडू फरशी जे आहे ते करा. घराचा उंबरठा स्वच्छ करा, आपले वाहनं जे आहे ते स्वच्छ करा, त्यांचा उतारा करा श्री स्वामी समर्थ म्हणत. यामुळे आपल्या वाहनांचे जे काही ॲक्सिडेंट वगैरे होतात, अपघात वगैरे, तर ते टळतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे घर, दुकान, ऑफिस, कारखाना, काही तुमचं असेल छोटा मोठा उद्योगधंदा, कसली पावड्याची हातगडी काही असेल तरी पण त्याला तुम्हाला गोरक्ष चिंच किंवा कोळा बांधायचा आहे. हे कसं करायचं आहे बघा, गोरक्ष चिंच तुम्हाला आणून देवारासमोर ठेवायची आहे आणि किंवा नारळ असेल किंवा कोहळा असेल, ठीक आहे, गोरक्ष चिंच, नारळ किंवा कोहळा. आणि हे एक फळ आहे, हे बघा असं हे वाळलेलं एक फळ असतं, गोरक्ष चिंच म्हणतात याला. हे तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळतं तिथे मिळेल, नाही मिळालं मी स्क्रीनवर नंबर देते, त्या ताईंकडून तुम्ही मागवा आणि येणाऱ्या पुढच्या अमावस्या किंवा पौर्णिमेला तुम्ही बांधू शकता. तर हे तुम्हाला देवारासमोर ठेवून एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, त्यानंतर दु एक मा एक वेळेस तुम्हाला शाबरी मंत्र, त्यानंतर दुसरी एक वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक आणि एक वेळेस तुम्हाला अथर्व वेदोक्त वल्गासूक्त या गोष्टी तुम्हाला म्हणायच्या आहे. आणि त्यानंतर हे लाल कापडामध्ये तुम्हाला बांधायचं आहे, ठीक आहे. लाल कापडामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या वरती बाहेरच्या साईडने, म्हणजे बघा पाहुणे आल्यावर जिथे उभे राहतात बेल वाजवण्यासाठी त्यांच्यावरती आपण जिथे तोरण लावतो ना, तोरणाच्या वरती उजव्या साईडला डाव्या साईडला जिथे ॲडजस्टमेंट असेल तिथे मध्यभागी चालेल, कुठे पण चालेल, पण हे गोरक्ष चिंच जी आहे ती तुम्ही लावा. याच्याने काय होतं, तुमच्या घरामध्ये कुठली व्यक्ती काय विचार घेऊन येते हे तुम्ही कधीही सांगू शकत नाही. कोण आपल्याबद्दल चांगला विचार करतं, कोण वाईट विचार करतं हे आपल्याला कधीही माहीत नसतं. आपले जवळचे असू द्या की लांबचे असू द्या, तर त्या व्यक्तीच्या मनामध्ये जे काही वाईट विचार जर असतील तर त्याचा आपल्यावर परिणाम होत नाही. या गोरक्ष चिंच बांधल्यामुळे त्या व्यक्तीची व्यक्तीमधील निगेटिव्हिटी खेचली जाते आणि मग आपल्या घरामध्ये वाईट गोष्टींचा प्रवेश होत नाही. परिणामी आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण राहण्यासाठी खूप मदत होत असते. म्हणून तुम्हाला ही गोरक्ष चिंच बांधायचीच आहे. मी दरवेळेस तुम्हाला बऱ्याचदा आठवण करून देत असते, केलं नसेल आत्तापर्यंत तर नक्की करा, केलं असेल तर शंभर टक्के तुम्हाला त्याचे अनुभवसुद्धा आलेले असतील. तर घरात शांतता राहण्यासाठी तुम्हाला बघा या गोष्टी करायच्याच आहेत. जसं मी तुम्हाला कर्पूर होम पण सांगत असते बऱ्याचदा, या सगळ्या गोष्टी जमतील त्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही करत जा, याच्याने वाईट काहीच होणार नाही. आपल्या घराचं चांगलं होण्यासाठी आपण झटत असतो, मग हे छोटे छोटे उपाय ना आपण करायला कंटाळा करतो, आपण कंटाळा करतो किंवा आपला विश्वास नसतो. तुम्ही ठीक आहे, विश्वास नसेल एकदा करून बघा आणि अनुभव आल्यावर मग तुम्ही विश्वास ठेवा, शंभर टक्के तुम्हाला त्याचे अनुभव येतील. तर यातले जमतील तेवढे उपाय तुम्ही अमावास अमावास्येला कराल अशी मी अपेक्षा करते. तर पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.